भाटघर धरणातून पाणी सोडून अंदाजे तीस ते पस्तीस दिवस होऊन गेले होते. malshiras तालुक्यात सर्व फाट्यास पाणी सोडण्यात आले होते, परंतु malshiras तालुक्यातील एकसष्ट नंबर फाट्यास पाणी सोडण्यास आजतागायत पाटबंधारे खात्याने दिरंगाई केली होती. शेतकऱ्यांच्या वतीने चाकोरे गावचे दादा पाटील यांनी अहोरात्र प्रयत्न केले होते, परंतु राजकीय पुढाऱ्यांनी पाटबंधारे खात्यांचे अधिकारी यांना हाताशी धरून पाणी सोडण्यास विलंब लावला होता. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश इंगळे व दादा पाटील यांनी पाटबंधारे खात्यास जलसमाधी घेण्याचा इशारा देताच पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी अकरा वाजता malshiras तालुक्यातील एकसष्ट फाट्यास पाणी सोडले. त्यामुळे प्रतापनगर, चाकोरे, कचरेवाडी, कोंडबावी, malshiras, आनंदनगर, बागेवाडी, गिरझणी, वटपळी, पाणीव या दहा गावातील शेतातील पिकांना जीवदान मिळाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, दादा पाटील, शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, युवासेना उपतालुका प्रमुख दुर्वा आडके, दत्ताभाऊ साळुंके, बापू कोळेकर, तात्या कोळेकर, सुरेश चोपडे, किरण वाघमोडे, सुरेश पाटील, विकास पाटील, मोहन गायकवाड, तुकाराम पाटील, दत्तू पाटील, सचिन माने, सोमनाथ माने, राजेंद्र ढवळे, मोहन जाधव यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.